यांचे या ठिकाणी आगमन झालं. त्यांचं दुर्योधन हिप्परकर मित्र परिवाराच्या वतीनं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. अरे जनमानसांच्या हृदयावरती अभिराज्य. Happy birthday.
कोण डीजेवाला?
Vijay, happy birthday.
Sagar Bhajbalkar, Vijay Gherde, Sambhaji Rupnar, Santosh Gherde, Sagar Gherde, Vasant Gherde, Dinesh Hausa.
आजचा वाढदिवस सामाजिक कार्यक्रम सामाजिक पद्धतीने पार पडण्यात आला आणि जे माझ्यावर सांगोला तालुका असतील, सांगोला तालुक्याबाहेर असतील, भारतीय जनता पार्टी मित्रमंडळी असतील, यांनी सर्वांनी जे माझ्यावर प्रेम केलं, प्रेम दाखवून उपस्थिती दावली, याबद्दल सर्व मित्रमंडळी व सर्व यांचे मी आभार मानतोय. आणि असं म्हणजे खूप चांगल्या पद्धतीनं म्हणजे एवढं माझ्यावर प्रेम करणारे माझे मित्रमंडळी आहेत, यांचं मी मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. त्या पद्धतीनं जे तालुक्यातील नेते मंडळी असतील, जे माझे मित्रमंडळी हे जे तालुक्यातून बाहेर आलेले ता बाहेरच्या तालुक्यातून आलेले मित्रमंडळी असतील, यांनी ज्या पद्धतीने माझ्यावर प्रेम केलं आहे, असंच पद ह्याच पद्धतीने जर त्यांनी माझ्यावर प्रेम ह्याच पद्धतीने त्यांनी माझ्यावर प्रेम करत राहावं आणि मी तालुक्यातील ज्या अडचणी आहेत त्याच्यासाठी कामं करण्याची मला त्यांनी संधी द्यावी, एवढंच मी स ह्याच एवढंच मी सांगून या सर्वांचा आभार मानतोय.